तारसनगर विनायक नगर, नगर प्रभाग क्रमांक चौदामधील महालक्ष्मी रो हाऊसिंग परिसरातील रस्त्याचे काम मागील मे महिन्यापासून रखडले आहे या नागरी नागरिकांनी शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्याशी संपर्क साधला त्यानंतर काळे हे तातडीनं त्या ठिकाणी पोहोचत त्यांनी परिसराची पाहणी केली पाहणीनंतर काळे यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत आतापर्यंत दोन वेळा या कामाचा शुभारंभ मनपा आयुक्त शहराचे लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते करण्यात आला फोटो सेशन करण्यात आले मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही त्यातच पावसामुळे सदर रस्त्यावर चिखल झाल्यामुळे नागरिकांचे अपघात होत आहेत त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीनं सदर रस्त्याचं काम पूर्ण करा अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपाला दिला यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज अल्पसंख्यांक अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला विकास गुंदेचा आदी उपस्थित होते सारसनगर विनायक नगर, नगर प्रभाग क्रमांक चौदा महालक्ष्मी रो हाऊस या परिसरामध्ये आता आम्ही आहोत नागरिकांचे फोन आले म्हणून या ठिकाणी आलो होतो या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची जवळपास दोन सव्वा दोन महिन्यापूर्वी खोदाई करण्यात आली होती निधी मंजुरी जनतेच्या पैशातलं सगळं आहे या ठिकाणी आठ दिवसांपूर्वी या शहराच्या स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत आणि इथले आमदार आहेत या प्रभागातल्या स्वतःचा प्रभाग त्यांचा ते इथले नगरसेवक राहिलेली सगळी लोकं त्यांचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी याचा या शुभारंभ कामाचा झाला होता बरं एकदा एक दोनदा झाला मात्र प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही दुसऱ्या बाजूला या ठिकाणी नागरिकांनी आत्ता मला सांगितलं की घसरून लोक पडले त्यांचा एकाचा तो उजवा खांदा त्या ठिकाणी निखळला आणि जवळपास वीस बावीस दिवस त्यांना अंतरणाला खेळून राहावं लागलं त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी त्यांच्यावरती अवलंबून आहे त्यांची अडचण झाली उद्घाटनाच्या दिवशी चार पाच जण या ठिकाणी पडले त्याचबरोबर एक आहे ते सुद्धा या ठिकाणी अपघातग्रस्त झालं ही जी गोष्ट की दोन सव्वा दोन महिने त्या ठिकाणी जरा पूर्ण होत नसेल तर नागरिकांना त्या ठिकाणी मोठ्या गैरसोय सामोरं जावं लागते दुर्दैवानं याच प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याचा टँकरसुद्धा जो आहे तो लोकांना पुरवावा ला, लाग लागतो हा सुद्धा त्या ठिकाणी गंभीर विषय आहे माझं या निमित्तानं महापालिका प्रशासनाला या प्रभागातनं असणाऱ्या शहराच्या आमदारांना आणि त्यांच्याच असणाऱ्या नगरसेवकांना त्या ठिकाणी जाहीर आव्हान आहे आणि इशारा आहे की तुम्ही हे काम तातडीनं पूर्ण करा जर तुम्ही हे काम पूर्ण नाही केलं तर निश्चितपणानं त्या ठिकाणी काँग्रेस स्टाईलनं त्याच्याबद्दल कसा आवाज उठवायचा ते आम्हाला माहिती मा हो हो आहे दुसरी गोष्ट अशी आहे की लोकं खाजगीत मला अनेक भेटले माझ्याशी बोलले मात्र खूप दबावाचं वातावरण या ठिकाणी जाणवत आहे म्हणजे कुणी जर त्या ठिकाणी काही बोलायला गेलं तर त्या ठिकाणी मग तुझं हे होईल ते होईल अशी भीती जी आहे ती लोकांच्या मनामध्ये आहे याच्याबद्दल मी नागरिकांना दोष देणार नाही परंतु याच्यात काही लोक असे आहेत की जे धाडसर उभे राहतात बोलतात सुद्धा या ठिकाणी माझ्या बाजूला विकास गुंदेच्या आहेत त्यांचं मी तर नागरिक म्हणून कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी जी निर्बिडता दाखवली हो म्हणजे अख्ख्या या इथल्या दोनशे अडीचशे घरांसाठी ते आज रस्त्यावरती उभे राहिले स्वतःची त्यांनी नाही केली आणि त्यांची सुद्धा भावना स्वच्छ आहे की या इथला रस्ता झाला पाहिजे मला काही महिलासुद्धा या ठिकाणी आमच्या भगिनी माता भगिनी भेटल्या त्यांनीसुद्धा माझ्याकडे खंत व्यक्त केली ठीक आहे याच्यात राजकारण वगैरे करण्याचा हा विषय नाही आहे आणि विकास कामात आजपर्यंत कधीही किरणकाळीने राजकारण केलेलं नाही या शहरातल्या काँग्रेसने राजकारण केलेलं नाही मात्र हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावा नाहीतर त्या ठिकाणी काँग्रेस टाईलने जे करायचं आहे ते आम्ही करू आणि प्रशासनाला काम करायला लोकप्रतिनिधींना काम करायला निश्चितपणे भाग पाडू